महाराष्ट्राच्या मातीत रुजलेला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने बहरलेल्या किल्ल्यांचा इतिहास आता जागतिक स्तरावर पोहोचलाय. युनेस्कोच्या यादीत शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा समावेश करण्यात आलाय. अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून समावेश करण्यात आलाय. यात महाराष्ट्रातील 11 किल्ले रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी आणि तमिळनाडूतील एक जिंजी किल्ल्याचा समावेश आहे. ही बाब संपूर्ण भारतासाठी अभिमानाची आहे. पण युनेस्कोची वारसा यादी म्हणजे नक्की काय? या यादीत निवड कशी केली जाते? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चैताली आणि तुम्ही पाहताय Only Manini. UNESCO ही संयुक्त राष्ट्रसंघाची एक संस्था आहे. या संस्थेमार्फत जगभरातील सांस्कृतिक, ऐतिहासिक, नैसर्गिक ठिकाणांचं संवर्धन केलं जातं. एखाद्या देशात असलेला वारसा हे त्या ठिकाणच्या संस्कृतीची ओळख असते. अशा ठिकाणी ऐतिहासिक ठेवांचं जतन करणं, प्रचार करण्याचं काम unesco जागतिक वारसा संस्था करते. आतापर्यंत भारतातील 29 स्थळांना हा दर्जा मिळालाय आणि आता शिवरायांच्या 12 किल्ल्यांनी या यादीत स्थान मिळवलंय. आता पाहूयात की या यादीत स्थळांचा समावेश कसा केला जातो. ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्वामुळे एखाद्या स्थळाचा जागतिक वारसा स्थळ यादीत समावेश करण्यात येतो. यानंतर आंतरराष्ट्रीय स्मारके, स्थळे परिषद आणि जागतिक संवर्धन संघ या संघटना त्यांचं संपूर्ण मूल्यांकन करतात. चौकशीनंतर वारसा यादीत समाविष्ट करण्याची शिफारस जागतिक वारसा समितीला केली जाते. ही समिती वर्षातून एकदा बैठकही घेते. या बैठकीत नामांकित केलेल्या स्थळांचा वारसा यादीत समावेश करायचा की नाही हे ठरवलं जातं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Manini जरूर सबस्क्राईब करा.